नमस्कार. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. चौथा श्लोक, मनाचे श्लोक, रामदास स्वामी. मना वासना दुष्ट कामा नये रे. एकदा काय झालं की दुष्ट वासना याच्यावर सिनियर लोक सांगत होते की काय काय ज्या वासना असतात त्या चांगल्या असतात. म्हणजे कसं, सकाळी उठून मी देवाची प्रार्थना करीन, सकाळी उठून मी अभ्यास करेन, सकाळी उठून मी व्यवस्थित सगळी प्रार्थना वगैरे करून पूजा करून मग मी ऑफिसला जाईन, सकाळी प्रार्थना करून मी स्वयंपाक करीन. जसं म्हणजे विद्यार्थी दशा, ऑफिसमध्ये जाणारा व्यक्ती आणि स्वयंपाकघरात असणारी सुगृहिणी, असं या चांगल्या वासना असतात की माझं केलेलं जेवण माझ्या घरचे जे छोटी छोटी मुलं आहेत, सासू सासरे आहेत, नवरा आहेत, सगळेजण आहेत, ते खाणार आहेत, त्यांच्यामध्ये पण देव राहतो. तर या चांगल्या वासना असतात. दुष्ट वासना म्हणजे काय की दुसऱ्याचं भलं न होऊ देणं किंवा काहीतरी वाईट चिंतणं वगैरे आणि त्याच्या चिंतणं आणि मग त्याच्यानंतर भलत्या सलत्या गोष्टी करणं. तर मनाला प्रार्थना करतायत समर्थ की बाबा अशा दुष्ट वासना येऊ नको देऊ, की जेणेकरून आपलं पण नुकसान होईल आणि त्या दुसऱ्या व्यक्तीचंही नुकसान होईल. ठीक आहे. मना सर्वथा पापबुद्धी नको रे. पापबुद्धी म्हणजे काय? खरं तर आत्मबुद्धी हीच शुद्ध बुद्धी. ठीक आहे, की आपण सगळे कामं केलेले, हृदयाचे प्रत्येक ठोके, डोळ्यांची हालचाल, बोलणं, चालणं, श्वास घेणं, हे सगळंच्या सगळं देवाला समर्पित होणं हीच पुण्यबुद्धी आहे. याच्या व्यतिरिक्त आपण काय केलं की जे भगवंताला आपण पवित्रपणे समर्पित करू शकत नाही ती पापबुद्धी आहे. असं क्लिअर आहे एकदम. मना धर्मता नीती सोडू नको हो, की आपली नीती सोडायची नाही, आपला तोच आपला धर्म आहे. की बरेचदा असं आपण विचित्र परिस्थितीत सापडतो की आता समजा कोणाला जॉब नाही आहे, तर कोणीतरी फालतू गोष्टी करायला बोलवतं, आपण नाही जायचं, की देवा तुझ्यावर अवलंबून आहे माझं सगळं बाबा. ठीक आहे की बऱ्याचशा गोष्टी वाईट लोकांच्या हातात आहे. म्हणजे अजून एक गोष्ट अशी आहे की जे नीतिमार्गावर चालायचा प्रयत्न करतात ना, त्यांना मुद्दाम लोक त्यांची मजा घ्यायची आणि त्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न करतात. आणि तुम्ही सगळ्या साधू संतांच्या गोष्टी ऐका, सिनेमा पण बघा, संत तुकाराम असो, संत एकनाथ असो, संत ज्ञानेश्वर असो, पहिले काय होतं, पोटावर लात मारणे, म्हणजे जे आपल्या इथे म्हणतात ना की जे गरीब लोक म्हणतात की पहिले पेट पे लात मारी उन्होंने, असंच साधू संतांच्या पोटावर लात मारले जाते की त्यांना पहिले पैशाचं महत्त्व समजवलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा देखो हमारा कैसा इम्पॉर्टन्स है, हम कैसे बडे है, मी कसा मोठा आहे, तुम्ही कसे छोटे आहात, याच्यातच त्यांना ते जे लोक असतात त्याच्यात त्यांचा पूर्ण जन्म जातो. ते लोक चांगल्या लोकांना ट्रॅप करायचा प्रयत्न करतात, पण तरी आपली नीतिमत्ता सोडायची नाही असं समर्थ रामदास म्हणतात. समर्थ रामदासांना काय आहे, या गोष्टी त्यांनी फेस नसतील केल्या का केल्या. सर्वच काळात कमी जास्त प्रमाणात असे लोक होते. स्वामीजी म्हणायचे आमचे, स्वामी माधवनाथ माझे सद्गुरू, ते म्हणायचे की रामाच्या काळात थोडंफार असंच होतं, त्याशिवाय त्याला वनवास घडलाच नसता. कृष्णाच्या काळात माझी आई सांगायची, मी कित्येकदा सांगितलं की जन्मा अगोदर त्याचा मामाच मारायला त्याला तयार आहे. असं प्रत्येकाच्या काळात ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास, तुम्ही शिवाजींचं उदाहरण घ्या, कोणतेही उदाहरण घ्या, ठीक आहे. इवन आजकालच्या काळातही आम्ही नीतिमत्तेने चालतो तर आम्हाला मोठे प्रॉब्लेम्स येतात. बरेचदा तर जॉबमध्ये टिकूच देत नाही आणि जॉब एक देतात, काम दुसरं करून घेतात. समजा मी ॲडवायझर आहे पण मला ठेवतील प्रोफेसर पोझिशनवर. म्हणजे जर का एज्युकेशन इन्स्टिट्यूट समजा नीतिमत्ता पाळत नाही आहेत समजा, त्या मोठ्या मोठ्या संस्था का असेना, तर मग बाकीच्यांचं तर सोडूनच द्या हो. बाकीच्या ठिकाणी तर मग थोडंफार करप्शन असतंच ना, आणि आपल्याला शुद्ध जीवन जगायचा आपण प्रयत्न करतो आहोत, तरी नीती सोडायची नाही. आपण जितकं होईल तितकं प्रयत्न करायचा. 50 वर्ष आपण नीतिमत्ता सोडली नाही, आता कशाला सोडावे, असं म्हणजे बरेचदा मनात येतं. मना अंतरी सार विचार राहो, की मना अंतरी सार, सार म्हणजे काय हो, की या सगळं गोष्टींचं सार काय आहे, परमात्मा तत्व, त्याच्याशी आपण एकरूप आहोत. आपण विभक्त नसावे तरीच भक्त आहोत, आपण भगवंताशी एकरूप आहोत, सर्वत्र भगवंत आहे आणि आपण सतत भगवंताचंच कार्य करत आहोत. भगवंतच या सगळ्या या गोष्टी चालवतोय. आपण कोण हो? तो अब्जावधी आकाशगंगा, अगणित आकाशगंगा चालवून राहिलेला आहे, अगणित लोकांना चालवून राहिलेला आहे. आपण त्याच्यातला एक छोटासा जो असतो ना जीव, तसं त्या आपल्या जीवाला पण चालवून राहिलेले आहेत. मना अंतरी सार विचार, असे सार जे आहे भगवंतच सर्वत्र आहे, हा सार आपल्या मनात राहायला पाहिजे आणि त्या साराच्या आधारितच आपलं सगळं जीवन आपण जगायला पाहिजे, असं समर्थ रामदास आपल्या स्वतःच्या मनाला प्रार्थना करत आहेत. ठीक आहे. आणि किती अडथळे आले तरी आपण जे जीवनाचं सार आहे की भगवत प्राप्ती, नित्यमुक्ती, त्या सारामध्ये आपण राहायचं. सतत भगवंताशी एकरूप होऊन राहायचा प्रयत्न करायचा, सगळं काम भगवंताला समर्पित करायचं, असं आपण जीवन जगायचं, असं समर्थ रामदास म्हणतायत. धन्यवाद. आपण तसं चालायचा प्रयत्न करू. धन्यवाद.